नमस्कार मित्रांनो, मनाचा गेम या आपल्या नवीन यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक छोटीशी गोष्ट सांगतो, पण लक्षात ठेवा, ही गोष्ट तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकते. मित्रांनो, बाहेरचं जग बदलवायचं असेल ना, तर आधी आपलं मन बदलवायला शिका. आपण जे सतत विचार करतो, माझ्याकडे काय नाही आहे, मी कधीच पुढे जाणार नाही, माझं पुढे कसे होणार, हे सगळे विचार आपलं सबकॉन्शियस माइंड ऐकत असतं, म्हणजे आपलं अंतर्मन ऐकत असतं आणि खरंच तसं घडत असतं. पण जर दररोज सकाळी स्वतःला सांगितलं, मी काहीतरी मोठं करणार, माझ्या आयुष्यात बदल होणार, होणार म्हणजे होणार, हे सतत तुम्ही जर सांगू लागलात तर आपलं मन आपल्यासाठी काम करायला लागतं. हे ह्याचं सोपं उदाहरण द्यायचं म्हणजे, जसं बियाणं मातीत पेरलं की लगेच झाड होत नाही ना, तसंच मनातले सकारात्मक विचार हळूहळू मोठे होतात, पण फळ मात्र शंभर टक्के मिळतं. तुम्ही प्रत्येक दिवशी पाच मिनिटं स्वतःशी बोला, नकारात्मक विचारांना थांबवा आणि सकारात्मक वाक्य मनात पेरा. मनाचं मित्रांनो, मनाचं गेम समजून घेतलं ना की सगळं सोपं होतं. फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. आणि हो, जर तुम्हीही मनाच्या शक्तीवर विश्वास ठेवता तर कमेंटमध्ये हो लिहा आणि असेच विचार ऐकायला चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या.